गृहकर्जापासून बाकीच्या गोष्टींचा चांद्रे साहेबांनी त्या ठिकाणी सगळ्यांनी उल्लेख त्या ठिकाणी केला, मी तो जास्त उल्लेख करत नाही, पण एवढंच सांगतो, बँकेला जो चांगल्या प्रकारचा नफा होतोय, उत्तम नफा होतोय, देशामधला सर्वाधिक नफा ज्याला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमधला सर्वाधिक नफा आपल्या बँकेला ज्यावेळेस होतोय तर तो बँकेला मिळालेला नफा हा शेतकऱ्यांना परत गेला पाहिजे. फक्त नफा मिळवणं हे बँकेचा उद्देश नाही. 500 कोटी, 600 कोटी, 700 कोटी खाली गेला पाहिजे. ज्यांच्याकडनं तो नफा मिळवतो, मिळालेला नफा पुन्हा त्या शेतकऱ्यांना, पुन्हा त्या सभासदांना त्यांच्या वाट्याला तो गेला पाहिजे, त्यांचं राहणीमान जीवनमान उंचवलं पाहिजे. दादांनी आम्हाला आदेश दिले, अरे आपण आपली मुलं, आता ज्याचा उल्लेख करत तर व्हाईस चेअरमन साहेबांनी केला, आपली शेतकऱ्यांची मुलं देशामध्ये परदेशामध्ये शिकायची असेल तर आपल्या कर्ज पुरवठ्याचा व्याजदर कमी करा. 11 पूर्वी 13% होता, नंतर 11% झाला, डायरेक्टली 6% व्याजदर केला. 40 लाख रुपयापर्यंत देशात परदेशात शिक्षण घ्यायचं असेल 5% त्याच्या ठिकाणी सबसिडी देऊन केलं जातं. म्हणजे एका लाखाला 5,000 रुपये वाचतात, 10 लाखाला 50,000 रुपये वाचतात, 40 लाखाला 2 लाख रुपये एका वर्षाला वाचतात. नॅशनल बँकाची सुद्धा ती त्या ठिकाणी आहे. त्यामुळे बाकी कर्ज देता येतं, काहीच त्या ठिकाणी अडचण नाही. एवढंच मला त्या निमित्तानं सांगायचंय. आपण नेरे शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण खरं तर संग्रामदादा येणार होते, म्हणजे या तालुक्याचे आमदार, ते सुद्धा आमच्याबरोबर संचालक म्हणून काम करतायत. ते सुद्धा तिथं आल्यानंतर बँकेला खरं तर भालचंद्र भाऊ जे निर्णय घेतात त्यांना त्यांचा सतत सपोर्ट त्या ठिकाणी असतो. ते येणार होते पण काहीतरी वेगळा कार्यक्रम होता म्हणून त्यांना येता आलं नाही, म्हणून आपण कार्यक्रम तो त्या ठिकाणी उरकून घेतला. तेही त्या ठिकाणी येणार होते. रणजित दादाही, आपणही त्या ठिकाणी आलात, आपलंही बँकेच्या वतीने तुमचं सगळं ना
मग अशी हजेरी लावली होती बरं.
<laughs> ATM सुद्धा आपल्याकडे त्या ठिकाणी चालू झाले. खरं तर आता आपण एवढ्या सगळ्या शाखा करतो, माझ्या तर सारखं डोक्यात प्रत्येक शाखेच्या उद्घाटनाला गेलं ना सारखं आत मनात वाटत राहतो, आपण शाखा करतोय, फर्निचर करतोय, हा सगळा खर्च करतोय, ATM करतोय, त्याला AC करतोय, सगळं सगळं आपण करतोय, पण भविष्य काळामध्ये ब्रांचलेस बँकिंग येणार आहे.
हो सर, भोर ते मांढरदेवी 30 किलोमीटर अंतर आहे वाईपर्यंत.
Wai Wai Wai
तर त्याच्यामध्ये आपण फक्त एकच ATM आहे या रोड
भोर ते मांढरदेवी या अंतरामध्ये एकच ATM,
वाईपर्यंत, वाईपर्यंत.
Wai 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 MIDC.
Wai, Bhor ते वाई या 30 किलोमीटर मध्ये एकच फक्त ATM त्या ठिकाणी आहे आणि ते आपल्या बँकेचं आहे. कारण बाकीच्या बँका विचार करतात फायदा होईल का, नेरे शाखेमध्ये बँकेला किती नफा मिळणार आहे त्याच्यावरती नेऱ्यात शाखा उघडायची का उघडायची नाही हे कमर्शियल बँका ठरवतात, नॅशनल बँका ठरवतात. आपलं तसं नसतं. आपल्याला नेरे शाखेमध्ये आमचे शेतकरी किती आहेत, त्यांना किती लांब यावं लागतं, त्यामुळे नफा होणार का तोटा होणार याचा न विचार करता आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सेवा मिळेल का, त्यांना त्रास होऊ नये यासाठी आपण बँका उघडतो. त्यामुळे कितीतरी ठिकाणी असं व्यावसायिक व्यापारी अशा प्रकारचे हे नाही, व्यापारी स्पॉट नाही की जिथं त्या शाखा उघडल्या पाहिजेत. आणि खरं तर मी बऱ्याच ठिकाणी अलीकडे उल्लेख करतो, आता तर ब्रांचलेस बँकिंग येणार आहे. म्हणजे ब्रांच फिजिकली तुम्हाला बँकेत जायची गरजच नाही, आता सगळं हातात आले, पाहिजे ते पैसे ट्रान्सफर करता येतात, पैसे घेता येतात, दुकानात गेलं तरी त्या ठिकाणी.